नमस्कार मंडळी, मी Madhuri Kashettiwar आज मंगेश पाडगावकर यांची छोटीशी कविता घेऊन आपल्यासमोर आली आहे. नक्कीच आवडेल. पाखरांना ठाऊक असतं, पाखरांना ठाऊक असतं, बाजारात गळा विकून आपलं खरं गाणं कधी गाता येत नाही. पाखरांना ठाऊक असतं, बाजारात गळा विकून आपलं खरं गाणं कधी गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून, सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. खरंय, किती कमी शब्दात स्वातंत्र्याचं महत्त्व मंगेश पाडगावकर यांनी पटवून दिलेलं आहे. गुलामीचं जीवन किती लाचारीचं हे सांगणं आलंच की. कमी शब्दात किती मोठा आशय या कवितेने मांडला आहे. नक्कीच तुम्हाला ही कविता आवडली असणार. जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.